पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा आणि त्यानंतरही अशोक चव्हाण यांना लागून राहिलेली बदनामीची भीती. नांदेडमध्ये दिसणारं हे चित्र पाहून हा मतदारसंघ भाजपला जड जातोय का असा सवाल आता विचारला जातोय. सामान्यपणे मोदी आणि शहा हे एकाच मतदारसंघात सभा घेत नाहीत. महाराष्ट्रात तरी यापूर्वी हा योग जुळून आला नव्हता, पण तो योग आता नांदेडमध्ये जुळून येणार आहे. त्याचवेळी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या अशोक चव्हाणांना त्यांच्या बदनामीची मात्र भीती लागून राहिली आहे. माझी बदनामी होऊ द्यायची नसेल तर भाजपच्या उमेदवाराला लीड द्या अशी अशोक चव्हाणांनी केलेली आर्जव हा या मतदारसंघातील आता चर्चेचा विषय ठरलाय. त्यामुळे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर नांदेड हा मतदारसंघ भाजपला नेमका जड का वाटतोय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नांदेड हा मतदारसंघ भाजपला जड वाटतोय त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काँग्रेसी मतदारांचा चव्हाणांवरील असणारा राग. नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. शंकरराव चव्हाण यांनी काँग्रेससाठी इथं सुपीक जमीन तयार केली होती. अशोक चव्हाणांपासून ते अनेकांना या जमिनीचा लाभ झाला. ते स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यामुळे त्यांना काँग्रेसचा राज्यातील मोठा चेहरा म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. पण तरीही त्यांनी भाजपचा मार्ग स्वीकारला आणि त्याचाच राग नांदेडच्या जनतेच्या मनात असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे काँग्रेसच्या मतदारांना चव्हाणांचं हे पक्षांतर फारसं रुचलं नसल्याचं चित्र या मतदारसंघात दिसून येतं. आता दुसरं कारण आहे ते म्हणजे पक्ष संघटना चव्हाणांसोबत गेली नाही. अशोक चव्हाण आल्याने आपल्याला फायदा होईल असा भाजपचा कयास होता. मात्र काही माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी वगळता चव्हाणांपाठोपाठ भाजपमध्ये कोणीही गेलं नाही. माधवराव पाटील जवळकर, मोहन हंबर्डे, जितेश अंतापूरकर हे जिल्ह्यातील तिन्ही आमदार काँग्रेस सोबतच राहिले. याशिवाय पक्ष संघटनेतीलही एखादा मोठा नेता हा चव्हाणांसोबत गेलेला नाही. नायगावचे माजी आमदार आणि सध्याचे उमेदवार असलेले वसंतराव चव्हाण हे सुद्धा काँग्रेससोबतच राहिले. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्यानंतरही काँग्रेस पक्षाची नांदेडमधली स्थिती ही मजबूत असल्याचं मानलं जाते. आता यानंतरचा फॅक्टर येतो तो म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. भाजपने प्रताप पाटील चिखलीकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देऊ केली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये चिखलीकर हे चाळीस हजारांच्या मताधिक्याने निवडून आले होते. त्याचवेळी वंचित बहुजन आघाडीच्या फॅक्टरने काँग्रेसचे उमेदवार अशोक चव्हाण यांचा पराभव झाल्याचं बोललं गेलं. आता चिखलीकरांसोबत चव्हाण आहेत, मात्र त्यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागत असल्याचं सुद्धा दिसून येते. त्यामुळे प्रचाराच्या पुढच्या काही दिवसात मतदारांची ही नाराजी दूर करण्याचं मोठं काम इथं भाजपला करावं लागणार आहे. आता नांदेड हा मतदारसंघ भाजपला जड वाटण्याचं आणखी एक कारण म्हणजे वसंतराव चव्हाणांसारखा असणारा तगडा उमेदवार.
प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात काँग्रेसने वसंतराव चव्हाण यांच्यासारख्या तगड्या उमेदवाराला तिकीट दिले. चव्हाण हे पूर्वीच्या बिलोली आणि आताच्या नायगाव मतदारसंघातील प्रमुख नेते मानले जातात. ते आणि त्यांचं घराणं हे पूर्वी शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ होतं. पवारांनी त्यांना दोन हजार दोन साली विधान परिषदेवर नियुक्त केलं होतं, पण दोन हजार नऊ मध्ये पक्षाची उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी करून विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी अधिकृतरित्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि तेव्हापासून त्यांची राजकीय नाळ ही काँग्रेसशी जोडली गेली आहे. याशिवाय चव्हाणांनी नांदेड जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून सुद्धा काम पाहिले. आता यानंतरचा फॅक्टर येतो तो म्हणजे अमित देशमुखांचं वैयक्तिक लक्ष. मराठवाड्यात अमित देशमुख विरुद्ध अशोक चव्हाण असा सुप्त संघर्ष मागच्या काही वर्षांपासून सुरू होता. अशोक चव्हाण यांनी आता काँग्रेस सोडल्यानंतर मराठवाड्यात देशमुखांना खुलं मैदान मिळालं आहे. आता अमित देशमुख यांनी नांदेड आणि लातूर या दोन्ही मतदारसंघांमध्ये वैयक्तिक लक्ष घातले. अगदी उमेदवार निवडीपासून ते प्रचाराचं नियोजन, प्रत्यक्ष प्रचार यामध्ये देशमुख यांचा सहभाग आहे. त्यामुळे काँग्रेसच्या संघटनेला चव्हाणांनंतरही नांदेडमध्ये नेतृत्वाची कमतरता अद्यापही जाणवलेली नाहीये. एकंदरीत याच सगळ्या कारणांमुळे भाजपला नांदेडमध्ये जास्त कष्ट घ्यावे लागतायत, तर दुसरीकडे चव्हाणांनाही विजयाचा कॉन्फिडन्स येताना दिसत नाहीये. आता येत्या काही दिवसात इथलं वातावरण नेमकं कुणाच्या बाजूने फिरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारखंच प्रत्येक मतदारसंघातील अभ्यासपूर्ण विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.